जय भीम सर्वांना. आज बहुजन संघटक या पेजवर पेरियार रामस्वामी यांच्या संदर्भातला विषय आहे. उद्या पेरियार रामस्वामी यांची जयंती आहे. त्या निमित्तानं पूर्वसंध्येला आज आपण सगळे भेटत आहोत. सर्वप्रथम महात्मा गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामस्वामी यांच्या विचारांना प्रथम अभिवादन. दर्शक मित्र हो, आज विषय जो आहे तो मध्यंतरी औरंगाबाद येथील वाळूज या ठिकाणी पेरियार रामस्वामी यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचं अनावरण एक सप्टेंबर रोजी आयोजित केलेलं होतं. ते अनावरण काही कारणामुळे होऊ शकलं नाही. मात्र त्या संबंधाने जी सभा आयोजित केलेली होती ती सभा जोरदार झाली. हा पुतळा वाळूज या ठिकाणी, औरंगाबाद मधल्या वाळूज या ठिकाणी महाराष्ट्र कनिष्ठ महाविद्यालय या याच्या प्रांगणामध्ये प्राचार्य सुनील वाकेकर यांच्या मेहनतीनं तो पुतळा उभा करण्यात आलेला आहे. त्यांच्या महाविद्यालयाचं प्रांगण हे खरं तर त्यांची खाजगी मालमत्ता आहे. त्या खाजगी मालमत्तेत सुद्धा पुतळा उभा करून काही आर एस एस आणि तत्सम संघटनाच्या काही कार्यकर्त्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊन तो आदल्या रात्री पोलीस पोलीस आणि इतर ठिकाणी अर्ज देऊन त्यांनी त्या पुतळ्याचं अनावरण रोखण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता समारंभ इतना इतका देखणा आयोजित केलेला होता. तामिळनाडूमधून त्या ठिकाणी असलेले लिबरेशन पॅन्थरचे अध्यक्ष म्हणजे जे व्ही सी के या राजकीय पक्षाचे अध्यक्ष त्या ठिकाणी आले होते. त्यांचे तामिळनाडूमध्ये दोन खासदार आणि चार आमदार आहेत. अशा पेरियार चळवळीतून पुढे आलेले खासदार थोल थिरुमावल्लम हे आलेले होते. त्याच्यानंतर दिल्लीच्या आम आदमी पार्टीमध्ये मध्यंतरी राजेंद्र पाल गौतम हे मंत्री होते, त्यांनी नंतर राजीनामा दिला, ते आलेले होते आणि असे अनेक कार्यकर्ते होते. मी त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो. आणि प्राचार्य सुनील वाकेकर यांनी जी मेहनत घेतलेली होती ती प्रचंड होती. मेहनतीपेक्षा त्यांनी केलेलं धाडस हे खूप महत्वाचं होतं, कारण पेरियारचा पुतळा हा महाराष्ट्रात पहिला जरी असला तरी मला वाटतं तामिळनाडू या राज्याच्या बाहेर सुद्धा कदाचित तो पहिला असावा असं मला वाटतंय. कारण पेरियार हा विषयच एवढा गांभीर्याने घेतला जातो. विशेषतः भाजपा आणि आर एस एस या संघट संघटना पेरियार या नावाला प्रचंड घाबरतात आणि म्हणून त्यांना मनूचा पुतळा चालतो, जो एका हायकोर्टाच्या समोर जयपूरमध्ये उभा आहे. म्हणजे ज्या मनूने या देशातली समाज व्यवस्था सर्व नासवलेली होती, समाज व्यवस्थेत व्यवस्थेला छिन्न विच्छिन्न केलेलं आहे, अशा मनूचा पुतळा या लोकांना चालतो. परंतु ज्या माणसानी आयुष्यभर समाज व्यवस्था सुधारण्यासाठी, समाजामध्ये परिवर्तन आणण्यासाठी, अंधश्रद्धेला मूठमाती देण्यासाठी, देवधर्म या गोष्टींना नाकारण्यासाठी आणि माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, अशा माणसाच्या पुतळ्याला ही मंडळी विरोध करते, हे अत्यंत निंदनीय आहे. तो विरोध तात्पुरता विरोध आहे, कारण त्याची काही एक तांत्रिक परवानगी प्रलंबित होती, ती झाल्यानंतर तो त्याचं अनावरण होणारच आहे, तो मुद्दा वेगळा. परंतु पेरियार रामस्वामी यांनी जे सामाजिक कार्य केलेलं आहे, आज आपण बघत आहोत तामिळनाडू या प्रांतामध्ये आजही तिथल्या सामाजिक संघटना असोत किंवा राजकीय संघटना असोत, या सर्व संघटनांवर पेरियार रामस्वामी यांच्या विचारांची छाप आहे. जवळजवळ एकोणीसशे सदुसष्ट पासून तामिळनाडूमध्ये जे प्रांतीय सरकार आहे ते एकतर डी एम के किंवा दुसरा पक्ष A I D M K, एक करुणानिधींचा पक्ष होता डी एम के आणि दुसरा जय नेतृत्वात चाललेला A I A D M K होता. हे दोन्ही पक्ष जे आहेत ते पेरियार रामस्वामी यांनी स्थापन केलेल्या द्रविड कळघम डी के या संघटनेतून, या सामाजिक संघटनेतून बाहेर पडलेले होते. पेरियार यांनी सुरुवातीला काँग्रेसमध्ये काही दिवस काम केलं. काँग्रेसमध्ये काम करत असताना त्यांना असं वाटलं होतं हा राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष इथल्या जाती जातीयवाद गाडून टाकू शकतो किंवा इथल्या ज्या जातीप्रथा आहेत किंवा अंधरूढी आहेत याला खतपाणी घालणार नाही, या आशेवर त्यांनी काँग्रेस जॉईन केली होती. परंतु त्यांना आलेले जे अनुभव होते, एकतर ते गुरुकुलम नावाच्या एका शाळेमध्ये किंवा वसतिगृहामध्ये ते काँग्रेसनी गुरुकुलम चालू केलेलं होतं, जे ज्या ठिकाणी राष्ट्रवादी मताची माणसं तयार होतील, मुलं तयार होतील या उद्देशाने त्या ठिकाणी चालू केलं होतं. त्यामुळे पेरियार यांनाही ते आवडलं होतं. परंतु जेव्हा एकदा पेरियार त्या ठिकाणी भेट द्यायला गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काँग्रेसच्या पैशावर किंवा काँग्रेसनी पुरवठा केलेल्या अर्थव्यवस्थेवर ते गुरुकुलम चालू होतं आणि तेथे ब्राह्मण मुलांना चांगल्या दर्जाचं जेवण, चांगल्या दर्जाची त्यांची राहण्याची व्यवस्था आणि ब्राह्मणेतर मुलं जी आहेत त्या मुलांना वेगळी व्यवस्था, निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जात होतं, हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी खोलवर चौकशी केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ती संस्था चालवणारा एक ब्राह्मण होता आणि त्यांनी ही व्यवस्था त्या ठिकाणी पायंडा पाडलेला होता या व्यवस्थेचा. पेरियार ते पाहून चिडले आणि त्यांनी आदेश दिला की हे असं जर होत असेल तर हे बंद करून टाका, याची याचा अर्थपुरवठा बंद करून टाका. परंतु काँग्रेसचे इतर जे पदाधिकारी होते त्यांनी ते फारसं काही मनावर घेतलं नाही आणि जसं होतं ते तसंच चालू ठेवलं. ते पेरियारच्या खरं तर म्हणजे मनावर तो आघात होता. त्यानंतर काँग्रेसमध्ये त्यांनी आरक्षणाचा मुद्दा मांडला. पन्नास टक्के आरक्षण ब्राह्मणेतर वर्गांना सर्वच, मग O B C, S C, S T जे काही ब्राह्मणेतर समाजामध्ये जे लोक असतील त्यांच्यासाठी पन्नास टक्के आरक्षण असावं हा मुद्दा मांडला. परंतु त्यालाही त्यावेळेसच्या काँग्रेसनी प्रचंड विरोध केला आणि जे पेरियारचं ध्येय होतं जाती निर्मूलनाचं, त्याला प्रत्येक ठिकाणी खोडा घालण्याचा प्रयत्न होतो. वायकोम इथं जे केरळमध्ये तेव्हा वायकोम शहरामध्ये एक सार्वजनिक रस्ता होता, त्या रस्त्यावरून म्हणजे ब्राह्मणेतर लोक किंवा दलितांना त्या रस्त्यावरून चालण्यास मनाई होती, त्याच्यासाठी त्यांनी तिथं जाऊन आंदोलन केलं. तेव्हाही काँग्रेसनी त्या आंदोलनाची फारशी दखल घेतली नाही किंवा असं त्यांनी त्यावेळेस महात्मा गांधींनी सुद्धा असा संदेश दिला की केरळमधलं आंदोलन आहे हे केरळमधल्या लोकांनी लढावं, पेरियारनी रामस्वामींनी तिथे जायची काही गरज नाही. किंवा इतर एक जोसेफ म्हणून एक ख्रिश्चन पुढारी होते, त्यांना तर त्यांनी ताकदच दिली की तो हिंदू हिंदूंचा लढा आहे, तुम्ही त्याच्यामध्ये दखल देऊ नका. अशा पद्धतीनं त्या वायकॉम लढ्या लढ लढा तो माइल्ड करण्याचा प्रयत्न त्यावेळेस केला. परंतु पेरियार रामस्वामींनी तो अखेरपर्यंत लढा लढला. त्या ठिकाणी त्यांना अटक झाली. त्यांच्या पत्नी, भगिनी या या सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी लढा दिला, आंदोलन केलं आणि अखेर तो लढा यशस्वी झाला. म्हणून पेरियारला वायकोम हिरो ही पदवी त्या तिथल्या लोकांनी दिली होती. अशा अनेक घटना आहेत ज्या पेरियार यांनी त्या ठिकाणी सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट चालू केली. सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट चालू करण्यापाठीमागे त्यांचा उद्देश असा होता की या देशातला माणूस किंवा स्त्री या सर्वांना स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, प्रत्येकाचा स्वाभिमान जपला पाहिजे. या हेतूने त्यांनी स्वाभिमान संघटना, सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट बी चालू केली. त्यानंतर त्यांनी ब्लॅक शर्ट मुवमेंट चालू केली होती आणि द्रविड कळघमच्या मग ते जेव्हा जस्टिस पार्टी या राजकीय पक्षाचं काम केल्यानंतर त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली आणि द्रविड कळघम ही संघटना स्थापन केली, सामाजिक संघटना. या सामाजिक संघटनेने तामिळनाडू राज्यामध्ये लोक लोकांचं किंवा समाजाचं परिवर्तन करण्यामध्ये प्रचंड मोठी भूमिका वठवली होती. मग ती अंधश्रद्धे अंधश्रद्धा निर्मूलनाची असो किंवा रूढी परंपरा या कशा सगळ्या खोट्या आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. खरं म्हणजे शाळेमध्ये चार पाच वर्ष फक्त शिक्षण घेतलेल्या पेरियार रामस्वामींनी पुढं त्यांची भाषणं जर बघितली आपण, त्यांची भाषणं, त्यांनी काढलेली वर्तमानपत्र, त्यांनी काढलेले वर्तमानपत्र तर आजही चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. दोन वर्तमानपत्र तर त्यांनी वयाच्या एक्क्याण्णव ब्याण्णव्या वर्षी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी उन्मई आणि मॉडर्न रॅशनलिस्ट, मॉडर्न रॅशनलिस्ट हे इंग्रजी मासिक होतं आणि उन्मई हे जे होतं ते तामिळ भाषेतलं होतं. त्याच्या आधी विडुथलाई होती, त्याच्यानंतर कुडी आरसू त्यांचं वर्तमानपत्र होतं. हे सगळे वर्तमानपत्र आजही चांगल्या पद्धतीने चालू आहे. चांगल्या पद्धतीने म्हणजे त्यांच्यानंतरचे जे त्यांचे अनुयायी लाभले त्या अनुयायांनी प्रचंड मेहनत घेऊन त्यांनी उभ्या केलेल्या सर्व संस्था, मग त्या शैक्षणिक संस्था असतील, वर्तमानपत्रे असतील किंवा इतर सामाजिक संघटन असो, या सर्व चांगल्या पद्धतीनं आज त्यांच्यानंतर त्या द्रविड कळघम संघटनेचे अध्यक्ष, त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नींनी काही त्यांच्या शेवटपर्यंत धुरा वाहिली आणि त्यानंतर वीरमणी नावाचे ग्रस्त जे आहेत त्यांचंही वय आज नव्वद पंच्याण्णवच्या आसपास आहे, ते ही संघटना चालवतात त्यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना. आणि या संघटनेने निर्माण केलेल्या शैक्षणिक शैक्षणिक संस्था आहेत, म्हणजे अगदी मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, सर्व प्रकारचे कॉलेजेस त्या ठिकाणी विद्यापीठ आहे त्यांच्या संघटनेच्या देखरेखीखाली. या संस्था उत्तमरित्या चालू आहे चालू आहेत. द्रविड कळघममधून काही लोकांनी अण्णादुराई वगैरे यांनी अण्णादुराईंनी सुरुवातीला अण्णादुराई बाहेर पडले, त्यांनी द्रविड कळ मुनेत्र कळघम हा राजकीय पक्ष स्थापन केला. या राजकीय पक्षांनी नंतर काही दिवस पेरियारनी त्यांना विरोध केला, परंतु नंतर जेव्हा एकोणीसशे सदुसष्ट मध्ये या पक्षाचं त्या ठिकाणी निवडणुकीत राज्य आलं तेव्हा अण्णादुराईंनी ब्राह्मणेतर मंत्रिमंडळ तयार करून पेरियार यांना सांगितलं की ही तुमच्या वाढदिवसाची भेट आहे. त्या तेव्हापासून त्या तामिळनाडूमध्ये आपण पाहत आहोत की पेरियार यांची विचारधारा जी आहे त्या विचारधारेवर चालणारे सगळे पक्ष त्या ठिकाणी आज सत्तेमध्ये आहेत. नंतर एकोणीसशे पंचवीस मध्ये पेरियारनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. काँग्रेसमध्ये यांचं म्हणजे समाज परिवर्तनाचे कुठल्याच कार्याकडे लक्ष दिलं गेलं नाही हा ठपका ठेवून त्यांनी काँग्रेस सोडली. परंतु नंतर त्या ठिकाणी ही जे दोन पक्ष डीएमके आणि एआयडीएमके, हे डीएमकेतून नंतर एमजीआर एम जी रामचंद्रन बाहेर पडले. एम जी रामचंद्रनची धुरा नंतर जयललिता वाहत होत्या. आता त्यानंतर त्या पक्षाची थोडंसं वाताहत आपल्या लक्षात येते. आता वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये पेरियार रामस्वामीचा पुतळा उभा करण्याची गरज का का पडली, हे जेव्हा पुतळा उभा करत असताना प्राचार्य सुनील वाकेकर असतील किंवा त्यांच्यासोबत असलेले आम्ही सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या लक्षात असं आलं की तामिळनाडूमध्ये पेरियारची विचारधारा आजही त्या ठिकाणी तंतोतंत पाळली जाते. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण बघितलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी असलेले एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघ आणि पुडुचेरी किंवा पांडिचेरी या इथला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे एकूण चाळीस मतदारसंघामध्ये संपूर्ण जागा या एम के स्टॅलिन हे जे त्या ठिकाणी डीएमके चे नेतृत्व करतात, आज तिथे ते मुख्यमंत्री आहेत. एम के स्टॅलिन यांनी त्यांच्या त्यांचा जो अलायन्स ग्रुप आहे या युतीने सर्वच्या सर्व चाळीस जागा जिंकल्या. म्हणजे त्या ठिकाणी भाजप किंवा आर एस एस यांच्या विचारधारेला त्या ठिकाणी थारा लोकांनी दिलेला नाही. डीएमके डीएमके ही इंडिया आघाडीमध्ये असल्यामुळं काँग्रेसचे युतीमध्ये काही जागा आहेत आणि इतर काही पक्ष आहेत. त्यामध्ये मगाशी मी उल्लेख केला तो लिबरेशन पॅन्थरचे जे थोल थिरुमावल्लन आहेत, वल्लवन, त्यांच्या दोन जागा आहेत. जे दलितांचा पक्ष म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, दलितांचा पक्ष हा दोन जागा त्या ठिकाणी मिळू शकतो. तर महाराष्ट्रामध्ये वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा आपण सर्वजण शिरोधार्य मानतो. पेरियार आणि बाबासाहेबांचे ऋणानुबंध हे प्रचंड होते. दोघांनी एकमेकांच्या चळवळीला प्रचंड प्रतिसाद किंवा समर्थन दिलेलं होतं. बाबासाहेब जेव्हा गोलमेज परिषदेत गेले होते तेव्हा गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांच्या संपूर्ण विचाराला पेरियार यांनी समर्थन दिलं होतं. एवढंच नाही तर बाबासाहेबांना गोलमेज परिषदेमध्ये रोखण्यासाठी जे इथल्या काँग्रेस आणि इतर तत्सम लोकांनी विरोध केला होता, पेरियार यांनी आठ दिवस त्यांचा जो कुडियारसू नावाचा तामिळ पेपर होता त्या पेपरमध्ये बाबासाहेबांना समर्थन देणारे लेखमाला आठ दिवस लेखमाला लिहिली होती. म्हणजे बाबासाहेबांना प्रचंड समर्थन त्यांनी दिलं होतं. आणि जेव्हा पुणे करार होण्याची वेळ आली, पुणे करार पुणे करारावर सही करण्याआधी बाबासाहेबांना त्यांनी तार करून पाठवून सांगितलं होतं की एका माणसाच्या माणसाचा जीव वाचवण्यासाठी तुम्ही करोडो लोकां करोडो लोकांचे किंवा करोडो लोकांचा विश्वासघात किंवा करोडो लोकांचे जे अधिकार आहेत त्या अधिकारावर तुम्ही पाणी सोडू नका. हे म्हणजे पुणे कराराला पेरियार यांनी कडाडून विरोध केला. किंवा जेव्हा जेव्हा ते मुंबईत येत होते तेव्हा बाबासाहेबांजवळच थांबायचे आणि बाबासाहेब आणि त्यांची मद्रासमध्ये सुद्धा अनेकदा भेटी झाल्या. आणि प्रत्येक त्यांच्या बाबासाहेबांच्या चळवळीचं जे वार्तांकन आहे ते त्यांच्या तामिळ भाषेतल्या त्यांच्या स्वतःच्या वर्तमानपत्रात सर्व केलं जायचं. किंवा पेरियार यांच्या चळवळीचे ज्या त्या ठिकाणी जे काही कार्यक्रम व्हायचे त्या कार्यक्रमाचं वार्तांकन आपल्या बाबासाहेबांच्या वर्तमानपत्रामध्ये बहिष्कृत भारत असो किंवा जनता किंवा नायक या वर्तमानपत्रात बाबासाहेबांचे आपल्याला उल्लेख अनेक ठिकाणी आढळतात. नाशिक येथल्या चित्तेगाव नाशिक मधल्या चित्तेगाव येथे एक सेल्फ रिस्पेक्ट सभा बाबासाहेबांनी बोलवली होती. त्या सभेचं संपूर्ण वार्तांकन कुडियारसूमध्ये पेरियारने छापलं होतं आणि बाबासाहेबांच्या सभेला त्यांनी शुभेच्छा सुद्धा पाठवल्या होत्या. म्हणजे हे जे बाबासाहेबांचं आणि पेरियारचं ऋणानुबंध होते किंवा बाबासाहेबांनी बाबासाहेबांना खरं तर पेरियारनी नंतर जाहीरच केलं की आमचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते हे बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणजे बाबासाहेबांना एवढा रिस्पेक्ट होता. म्हणजे बाबासाहेबांचं खरं तर इथलं तत्वज्ञान, बाबासाहेबांचे विचार हे पेरियार किंवा तामिळनाडू या राज्यामध्ये त्यांना खूप महत्व दिलं जात होतं किंवा त्यांच्या विचारावर त्या ठिकाणी सर्व आंदोलनं चालत होती. परंतु आज आपण पाहत आहोत की बाबासाहेबांचा विचार त्यांनी स्वीकारला, त्यांच्या राज्यामध्ये आज हिंदुत्ववादी संघटना किंवा हिंदुत्ववादी पक्ष यांना थारा नाही. मात्र महाराष्ट्रामध्ये खुद्द बाबासाहेबांचं कर्मभूमी असलेल्या महाराष्ट्रामध्ये मात्र या ठिकाणी आज काय चाललेलं आहे, बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्था, संघटना, पक्ष याची याची कशा पद्धतीनं अनुयायांनी वाट लावलेली आहे हे आपण बघत आहोत. बाबासाहेबांच्या शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या संस्थांचं संस्थाकडं किंवा संस्थांच्या त्या सगळं व्यवस्थापनाकडे पाहिल्यास पाहिल्यानंतर प्रचंड हृदय पिळ पिळवटून जातं. किंवा त्यांनी केलेला उभा केलेला पक्ष आहे, त्यांनी उभ्या केलेल्या पक्षाचे तर संघ म्हणजे इतकी फाटाफूट झालेली आहे, जवळपास अर्धशतक पार झालेलं आहे. त्यामुळं आज दलित संघटना किंवा दलितांचे राजकीय पक्ष जे आहेत महाराष्ट्रातले, हे या काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पक्ष असो यांच्या वळचणीला जाऊन काहीतरी पदरात पडतंय का अशा पद्धतीनं म्हणजे लाचाराची भूमिका आज इथल्या संघटना वठवत आहेत. आणि तामिळनाडूमध्ये द्रविड संघटना ज्या आहेत, पेरियारच्या विचारधारेवर ज्या संघटना उभ्या आहेत, डीएमके किंवा ए I D M K, यांच्याकडे लाचारी पत्करावी लागते काँग्रेसला आणि भारतीय जनता पक्षाला. म्हणजे एवढा डिफरन्स आहे. काँग्रेसला सुद्धा डीएमके कडे हात पसरावे लागतात, काहीतरी जागा आमच्याकडे, आम्हाला दोन किंवा चार जागा जे काय असतील ते द्या. भारतीय जनता पक्षाला सुद्धा तिथल्या ए I D M K पुढे हात पसरावे लागतात, काहीतरी जागा द्या. परंतु त्या ठिकाणी या लोकसभेमध्ये तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सोबत जे तिथं जे पक्ष होते त्यांना भोपळाही फोडता आला नाही. सगळेच्या सगळे त्या ठिकाणचे मतदारसंघामध्ये उमेदवार डीएमकेचे निवडून आले आणि महाराष्ट्रामध्ये मात्र बाबासाहेबांच्या चळवळीची वाताहात लोकांनी इतक्या प्रचंड पद्धतीने लावलेली आहे. सर्वजण स्वतःला, प्रत्येक पक्षाचा किंवा गटाचा नेता स्वतःला बाबासाहेबच समजतो आणि त्याचमुळं या ठिकाणी राजकीय जी वाताहत झालेली आहे ती खरोखर वैषम्य वाटतंय. आणि म्हणून पुतळा उभा करणाऱ्या या सर्व कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना असं वाटतंय की पेरियार आणि बाबासाहेब यांच्या संयुक्त विचारानं जर काही या ठिकाणी करता आलं, अजून तरी त्यांचा राजकीय विचार नाही, परंतु पुतळा उभा केल्यानंतर, पुतळा आपण यासाठी उभा करतो की त्यांच्या त्याचे आदर्श लोकांपुढे मांडता येतील, लोकांमध्ये चर्चा होईल, लोकांमध्ये विचारात परिवर्तन होईल, यासाठी पुतळा उभा केला जातो. त्यामुळं या दोन महामानवाच्या विचारांचं इथल्या समाजव्यवस्थेवर काही परिवर्तन होतंय का, हे चाचपणी करण्यासाठी या पुतळ्याचं या ठिकाणी आपण उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो एक खरं म्हणजे ही एक इतर ठिकाणच्या लोकांसाठी हा एक आदर्श घालून देण्याचा प्रयत्न आहे. इतर ठिकाणी पेरियार यांचा पुतळा जर उभा राहिला तर इथले जे देव धर्मवादी किंवा अंधश्रद्धा प्रचंड प्रमाणात रुजवून त्यावर आपली पोळी भाज भाजणारे पक्ष जे आहेत त्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपण पाहत आहोत की लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरवायची, विज्ञानाच्या विरोधात सर्व वर्तन करायचं आणि लोकांमध्ये या मुद्द्यावरच राजकीय आपले अजेंडा चालू ठेवायचा, परंतु हे फार दिवस चालत नाही. आपण बघितलं राम मंदिर इतक्या मोठ्या प्रमाणात गाजावाजा केला, सगळं झालं, परंतु राम मंदिर ज्या ठिकाणी उभं केलेलं आहे त्याच मतदारसंघामध्ये भाजपला तोंडघशी पडावं लागलं. त्या ठिकाणी जे फैजापूर नावाचा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघात राम मंदिर आहे, त्या ठिकाणी भाजपला सपाटून मार खावा लागला. त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार पडला. म्हणजे सर्व काळ लोकांना मूर्ख बनवता येत नाही, हेच यामधून दिसून येतं. म्हणून पेरियारनी जे त्या ठिकाणी कार्य केलेलं आहे ते प्रचंड तोलामोलाचं आहे. आणि शेवटपर्यंत त्यांनी बाबासाहेबांना अ, आदर्श मानूनच त्यांनी काम केलेलं होतं. जरी बाबासाहेबांमध्ये त्यांच्यामध्ये फार मतभेद होते असं भाजपचे लोक मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते सर्व खोटं आहे. त्या ठिकाणी मध्यंतरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अ, लेनिनचा पुतळा त्या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर तिथं नंतर असं जाहीर केलं की आता याच्यानंतर पेरियारचा पेरियारच्या पुतळ्याचा नंबर आहे. या वल्गनामुळं काय झालं की त्या ठिकाणी पुन्हा लोक खवळून उठले आणि यांच्या विरोधी मत लोकांचं तयार झालं. म्हणजे हे अशा पद्धतीची जे संघटना आहेत यांना लोक लाथाडतातच अक्षरशः. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा जो प्रयत्न झाला अनावरण रोखण्याचा तो निषेधार्ह आहे. तो आज ना उद्या त्याचं अनावरण होईल यात शंका नाही, परंतु ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्ती कशा समोर येतात, खोडा घालतात हे या निमित्ताने दिसून आलं. परंतु पेरियारचे विचार जे आहेत, ज्या विचारावर आज ज्या विचारांची आज देशाला गरज आहे, अंधश्रद्धा निर्मूलनाची, जाती निर्मूलनाची आणि विवेकवाद पसरवण्याची, खरं म्हणजे रॅशनल थिंकिंग जी आहे ही पेरियारनी शेवटपर्यंत मांडली. त्यांनी स्त्रियांसाठी तर अक्षरशः स्त्री आणि पुरुष भेद अजिबात नसावा यासाठी त्यांनी जे केलेले कष्ट आहे त्यामुळे त्यांना फेमिनिस्ट सुद्धा म्हटलं जाते. आणि जे दलितांसाठी किंवा अस्पृश्यांसाठी सुद्धा त्यांनी जी मेहनत घेतली त्या ठिकाणी, मग मंदिर प्रवेशाचे कार्यक्रम घेतले असतील किंवा वायकोम सारखे कार्यक्रम घेतले असतील, या सर्व कार्यक्रमातून त्यांनी त्यांची जी कार्यपद्धती होती त्या कार्यपद्धतीला खरं म्हणजे सलाम आपण त्यांच्या जयंतीनिमित्तानं करूया. आणि उद्या त्यांची एकशे मला वाटतं एकशे पंचेचाळीसावी जयंती आहे, या जयंतीनिमित्तानं त्यांना पुन्हा मानवंदना देऊन मी या ठिकाणी थांबतो. सर्वांना पुन्हा जय भीम, जय भारत.